नाशिकमध्ये महिलांपाठोपाठ आता पुरुष देखील चेन स्नॅचर्सच्या रडारवर असल्याचं सिडकोत बघायला मिळालं. शहरात गेल्या अनेक दिवसांपासून चेन स्नॅचर्सचे प्रकार घडत आहेत आणि आता महिलांपाठोपाठ पुरुष देखील रडारवर आहेत. असाच प्रकार सिडकोतील एकता चौकात घडलेला आहे आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भावेश पवार आणि त्यांचे मित्र हे त्यांच्या घराजवळ गप्पा मारत उभे असताना त्यांच्यावर पाळत ठेवून आलेल्या दोन दुचाकी स्वारांनी त्यांच्या गळ्यातील 4,86,000ची सोन्याची चेन ओढत पोबारा केला आणि या घटनेत भावेश पवार यांच्या मानेला दुखापत झालेली आहे आणि याबाबत भावेश पवार यांनी माहिती दिली आहे.
माझं नाव भावेश पवार. मी रात्रीच्या सुमारास 9, 9:30च्या सुमारास इथं याच ठिकाणी उभे असताना, माझ्या मित्राशी गप्पा मारत असताना मागून दोन इसमांनी येऊन माझी चैन खेचली. जवळजवळ ती 7 तोळ्याची होती. त्यानंतर आम्ही त्यांचा पाठलाग केला, पण ते एकदम जोरात पळाले ते. मग त्यानंतर मी रितसर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट?
अंबड पोलीस स्टेशन इथं मी कंप्लेंट केलेली आहे.
चेन किती रुपयाची होती?
चैन ही जवळजवळ 5 लाखाच्या आसपास असावी. 7 तोळे सोनं होतं ते. दोन चैनी होत्या त्या.
सदरची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली असून या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार बनतोडे करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.